नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र अमेरिकेतून खास एका बोटीवरची माहिती आपल्याला देत आहे. तर आत्ता दुपारचे 1 वाजलेले आहेत आणि अशा पद्धतीमध्ये वातावरण एकदम चेंज झालेलं आहे. सूर्यराजांनी आग ओकण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आम्ही स्पीड बोट रायडीचा आनंद घेत आहोत. तर हे लाल ड्रेसमधले जे महाशय आहेत यांना इकडं गाईड असं म्हणतात आणि हे गाईड आपल्याला हा समुद्र कसा आहे, हे शहर समुद्रातून कसं दिसतं याची माहिती देण्याचा प्रयत्न करत आहेत. तर अमेरिकेमध्ये माणसाच्या सेफ्टीचा खूप विचार केला जातो. तर इथं पाण्याची पातळी शहराच्या एका साईडला आणि दुसऱ्या साईडला जिथून हे जहाज किंवा बोट जाते तर ते कसं आहे याचा अभ्यास प्रथम केला जातो आणि त्यानंतरच मग अशा प्रकारच्या बोटी चालवण्यासाठी परमिशन दिली जाते. तर आत्ता सध्या आम्ही ज्या दिशेला जात होतो तिकडं पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळं आमची बोट जवळजवळ 1 तास रोखण्यात आली होती. त्यामुळं या महाशयाने आता स्पीड वाढवून स्पीड वाढवून ते अंतर जे आहे ते कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, एक गोष्ट आपण आपल्या देशामध्येही करू शकतो. आपल्या देशालाही प्रचंड असा विस्तीर्ण असा समुद्रकिनारा किंवा नद्यांचा परिसर लाभलेला आहे, परंतु आपल्यामध्ये अशा प्रकारच्या बोटी, नौका यांचं जे प्रमाण आहे ते कमी आहे. जर आपण आपल्या देशामध्ये असं जी काही नैसर्गिक साधनसामुग्री आहे त्याचा जर वापर योग्य प्रकारे केला आणि अशा प्रकारच्या बोटी जर तिथं आपण आणल्या तर नक्कीच आपल्याही लोकांना याबद्दल अट्रॅक्शन तयार होईल. त्याचप्रमाणे अमेरिकेमध्ये अजून एक गोष्ट आवडीने केली जाते, मुलांना लहान वयामध्येच मासेमारीसाठी ठराविक अशी लायसन्स घेऊन मासेमारी करण्याची परमिशन दिली जाते. तर ही लोकं खाण्यासाठी मच्छीमारी नक्कीच करत नाहीत, त्यातून आनंद घेण्यासाठी मासे पकडतात आणि परत पाण्यामध्ये सोडून देतात. तर अशा प्रकारची मच्छीमारीचं प्रशिक्षण त्यांना दिलं जातं. त्यासाठी वेगवेगळ्या तलावामध्ये इथलं जे गव्हर्मेंट आहे ते सीझनच्या सुरुवातीला अशा प्रकारच्या माशांच्या वेगवेगळ्या व्हरायटीज ज्या आहेत त्या सोडतं. त्याचप्रमाणे इथल्या ज्या नैसर्गिक व्हरायटीज आहेत त्या त्यांचं जे प्रमाण आहे ते कमी होऊ नये यासाठी त्यावर अभ्यास करणारी काही लोकं मंडळी असतात आणि यासाठी इथलं जे गव्हर्मेंट आहे ते विशिष्ट अशा प्रकारे काम करतं. तर आपण आता या ज्या समुद्र किनाऱ्यावरून निघालेलो आहोत, पलीकडच्या साईडला ज्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत तर त्यामध्ये इनसाईड अमेरिका शहर एकाच जागेवरती बसून विमानामधून आपण कशा प्रकारे सफर करू शकतो तर ते दाखवण्याचा प्रयत्न त्या तेथील एका पॉईंटमध्ये केला जातो. प्रत्यक्षात हा 3D show आहे, परंतु हा 3D शोमध्ये ज्यावेळी तुम्ही जाता तर त्यावेळी तुम्हाला प्रत्यक्षात विमानात बसलो आहे की काय असंच वाटतं आणि प्रचंड अशी भीती आत गेल्यानंतर वाटते आणि तो थ्रिल त्याच्यातून दाखवण्याचा प्रयत्न ते लोकं करतात. पुढं जे गोल असं चक्र आहे तर 4000 मीटर उंच एवढं ते चक्र आहे. त्याला फेरिस वेअर असं म्हणतात. तर त्या चक्रामध्येही आपण बसलेलो होतो फॅमिलीला घेऊन आणि तुम्हाला त्यातलेही व्हिडिओ टाकलेले आहेत. खूप असं सुंदर हे चक्र आहे. आपण आपल्या देशामध्ये अशा प्रकारच्या चक्रामध्ये ज्यावेळी किंवा पाळण्यामध्ये बसतो, मला अजूनही त्याचं लॉजिक कळालेलं नाही की आपल्यामध्ये स्पीड जास्त असल्यामुळं किंवा बॅलन्स हे झाल्यामुळं एक प्रकारची भीती वाटते. पण ज्या ज्या प्रकारे इथं आपण बसतो तर ते प्रॉपरली मेंटेन केलेलं असतं, त्यामुळं आत भीती वाटत नाही. त्याचप्रमाणे समुद्रामध्ये सापडणाऱ्या वेगवेगळ्या व्हरायटीज ज्या आहेत त्याचं एक संग्रहालय त्या लोकांनी वरती केलेलं आहे. आणि जगातील सर्वात जो उंच टॉवर समोर तुम्ही बघत आहात, ट्रम्प टॉवर, तो ट्रम्प टॉवरची बिल्डिंग म्हणजे अमेरिकेतली तरी मोठी बिल्डिंग आपल्याला म्हणता येईल, तर ती तिथं इथं आहे. आणि हे जे शहर आहे हे नदीच्या किनाऱ्यावरती बसवण्यात आलेलं शहर आहे आणि शहराच्या मधून बरोबर ही नदी गेलेली आहे आणि नदीमुळं हे शहर दोन भागामध्ये विभागलेलं आहे. ज्यावेळी ह्या बिल्डिंग नदीच्या किनारी बनवण्यात आल्या त्यावेळी वाऱ्याचा फ्लो कुठं असेल, कारण ही सिटी जी आहे ही विंडी सिटी किंवा वाऱ्याची सिटी म्हणून हिची ओळख आहे. तर अशा वेळी बिल्डिंगमध्ये वारं आत घुसून त्याला त्याचं काही नुकसान होऊ नये म्हणून जगातील वेगवेगळ्या लोकांनी एकत्र येत ह्याचं जे आर्किटेक्चर आहे ते तयार केलेलं आहे. खूप असं सुंदर शहर ज्याचं नैसर्गिकरित्याही नैसर्गिक साधनसंपत्तीचा कुठं ऱ्हास होणार नाही याचं पुरेपूर लक्षात घेऊन या लोकांनी हे शहर वसवलेलं आहे. त्याचप्रमाणे शहराच्या दुतर्फा प्रचंड अशी झाडी लावलेली आहे. अमेरिकेच्या वेगवेगळ्या भागामध्ये फिरताना एक गोष्ट कायम ऑब्झर्व होते ती म्हणजे इथली झाडी. तर ही बोटिंगची सफर तुम्हाला कशी वाटली मित्रांनो, कमेंट करून मला नक्की कळवा.